सल्लागाराचा सल्ला म्हणजे करदात्यांच्या पैशावरती, महापालिकेच्या तिजोरीवरती डल्ला. सल्लागार भ्रष्टाचाराचा राजमार्ग म्हणजे राजकारणी आणि प्रशासकीय अधिकारी यांना सल्लागार हा एक भ्रष्टाचाराचा राजमार्ग आहे. अगदी गल्ली ते दिल्ली प्रत्येक कामामध्ये सल्लागार, सल्लागार, सल्लागार. मी आज या विषयावरती बोलणार आहे. नमस्कार, अविनाश चिलेकर, पी सी बी टुडेमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. दैनिक लोकमतच्या हॅलो पेजवरती एक बातमी आलेली आहे. ती बातमी अशी आहे, पालिकेने बैल गेला आणि झोपा केला, काम पूर्ण झाल्यानंतर सल्लागार नेमला. म्हणजे महापालिकेने काम पूर्ण केल्यानंतर, सर्व काम पूर्ण झालं नंतर त्या कामासाठीचा सल्लागार नेमला. किती शहाणपणाचं लक्षण पहा आहे. म्हणजे प्रशासकीय राजवटीमध्ये कशा पद्धतीने लूट होते त्याचा हा अत्यंत उत्तम ढळढळीत नमुना, ढळढळीत पुरावा म्हणायला हरकत नाही आहे. सल्लागार म्हटल्यावरती लूट कशी असते त्याचं हे एक चांगलं जाज्वल उदाहरण आहे. आणि महापालिका आयुक्तांनीच त्याला मंजुरी दिली, म्हणजे हे आणखीन विशेष. काम कोणतं आहे? महापालिका, पिंपरी चिंचवड महापालिकेचा आयुक्त, त्यांचा आविष्कार म्हणून बंगला आहे, निवासस्थान आहे. त्यांच्या बंगल्यापासून पुढे ऑटो क्लस्टर येणारा जो रस्ता आहे तो रस्ता एके ठिकाणी मध्ये अडला होता. त्याचं कारण असं होतं की त्या ठिकाणी त्या रस्त्याच्या मध्ये दोन इंडस्ट्रियल कॉम्प्लेक्स, कोऑपरेटिव्ह कॉम्प्लेक्स तिथे होत्या. जवळपास दोन हजार सात मध्ये या संदर्भामध्ये त्या कॉम्प्लेक्सच्या मालकांना नोटीस दिल्या, परंतु नंतरच्या काळामध्ये तिकडे कोणी लक्षच दिलं नाही. परिणाम दोन हजार सात पासून तर अगदी परवा सहा महिन्यापर्यंत तर तो रस्ता मध्ये तिथे अडलेला होता आणि लोकांना एक किलोमीटरचा वळसा मारून तो बी आर टी रोड पार करायला लागायचा. मग चिखली ते तुमचा वाकड हा जो बी आर टी बायपा मार्ग आहे त्या मार्गातला हा विषय आहे. आयुक्तांच्या बंगल्यासमोरचा हा मार्ग मोकळा करण्यासाठी, त्या इमारती काढण्यासाठी सात कोटी रुपये महापालिकेने भरपाई दिली. मुळात ती भरपाई दिली त्याच्या विषयानंतर मी बोलणार आहे. परंतु हे काम साधारण तीन चार महिन्यापूर्वी सुरू झालं. त्या इमारती पाडल्या, इमारती पाडल्या त्या ठिकाणी शंभर सव्वाशे फक्त फुटाचा तो रस्ता करायचा होता. शंभर सव्वाशे फूट लांबीचा तो बी आर टी रस्ता करायचा होता. तर त्या रस्त्याचं काम सुरू झालं. रस्त्याचं सपाटीकरण, डांबरीकरण, तिथे विद्युत पोल बसवले गेले, फुटपाथ टाकले गेले, स्ट्रॉम वॉटर ड्रेनेज टाकलं गेलं. जवळपास तीन कोटी रुपये खर्च सुद्धा केला. हे सगळं काम पूर्ण झालं. साधारण आठ दहा दिवसापूर्वी काम पूर्ण झालं. आता तिथे ट्रॅफिक पण सुरू झालेली आहे, वाहतूक सुरू झाली. आता या कामासाठी सल्लागार नियुक्त केलेला आहे. सल्लागाराला एक पॉईंट पंचेचाळीस टक्के एकूण कामाचा जो खर्च असतो त्याच्या एक पॉईंट पंचेचाळीस टक्के रक्कम देणार आहे. चार साडेचार लाख रुपये द्यायचे.
म्हणजे अंडा आधी की कोंबडा आधी? काम पूर्ण झाल्यावर तुम्ही सल्लागार नियुक्त करता, याचा अर्थ काय? हा सरळ सरळ गाळा आहे, सरळ सरळ भ्रष्टाचार आहे. महापालिका आयुक्तांच्या बंगल्यासमोरचा हा रस्ता, हा विषय जो आहे त्या संदर्भात परवा स्थायी समितीची बैठक, प्रशासकीय राजवट असल्यामुळे स्थायी समितीचे अध्यक्ष कोण? महापालिका आयुक्तच आहे. महापालिकेचे आयुक्त प्रशासक म्हणून कोण? शेखर सिंगच आहेत. त्यांच्यासमोर हा विषय आला आणि काम पूर्ण झाले असतानाही त्या कामासाठी आता सल्लागार नियुक्तीच्या प्रस्तावावरती आयुक्तांनी सही केली. प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये, या कामाच्या निमित्ताने दोन तीन प्रश्न उपस्थित होतात. ते असे की आयुक्त काय झोपेत सह्या करतात का? आयुक्तांना माहिती नाही का की तीन कोटीचं ह्या रस्त्याचं काम पूर्ण झालेलं आहे आणि काम पूर्ण झालं असताना सल्लागार नियुक्त करतायत, म्हणजे हा कुठला प्रकार आहे? जर तुम्हाला काम पूर्ण होण्यापूर्वी सल्लागार नियुक्त केला असता तर एक वेळ समजू शकतो. काम पूर्ण झाल्यानंतर तुम्ही सल्लागार तिथे नियुक्त करता म्हणजे एक पॉईंट पंचेचाळीस टक्के कोण सल्लागार काय वगैरे त्याच्या मॅप्स ग्लोबल सिव्हिल टेक या एजन्सीला सल्लागार म्हणून नियुक्तीस आयुक्त शेखर सिंह यांनी बैठकीत मान्यता दिली. म्हणजे साडेचार लाख रुपये त्याला द्यायचे. काय संबंध हो? त्याचं कारणच असं आहे, प्रशासकीय राजवटमध्ये यांना कोणीही जाब विचारत नाहीये. आंधळ जळतंय आणि कुत्रं पीठ खातंय. ते सांगतील ते निर्णय होतात, वाटेल ते निर्णय होतात. म्हणजे प्रशासकीय राजवटीमध्ये कशा प्रकारची लूट चालते त्याचा हा अत्यंत उत्तम नमुना. आयुक्तांनी प्रश्न यातून जे निर्माण झाले ते असे की आयुक्तांनी मुळात स्थायी समितीचे अध्यक्ष आहेत, ते विषय वाचून सह्या करतात की नाही करत, ते विषय वाचून निर्णय घेतात की नाही घेत, त्यांच्या रोजच्या जाण्यायेण्याच्या मार्गावरचा तो रस्ता आहे, त्यांना दिसतंय तिथं हे काम सुरू झालं, ते काम पूर्ण झालं आणि त्याच्यानंतर आता सल्लागार नियुक्तीचा विषय आपल्या समोर येतोय. त्यांनी तो ताबडतोब फेटाळायला पाहिजे होता, त्यांनी फेटाळला नाही, त्यांनी तो मंजूर केला. याचाच अर्थ प्रशासनामध्ये कशा प्रकारे भ्रष्टाचार चालतो त्याचं हे सर्कल इथं पूर्ण होतं. हे अत्यंत उत्तम उदाहरण आहे. आणि मी मगाशी बोललो तुम्हाला की ह्या बी आर टी मार्गामध्ये ज्या दोन चार कॉम्प्लेक्स होत्या, इंडस्ट्रीयल कॉम्प्लेक्स, मुळात त्या industrial complex M I D C मधला एक दलाल त्यांनी या डी पी आरक्षणातल्या रस्त्यावरची जागा त्या इंडस्ट्रीयल कॉम्प्लेक्सच्या लोकांना विकली. म्हणजे पहिला गुन्हा तिथं होतो. वास्तविक त्या दलालांनी तो सगळ्यात मोठा फ्रॉड केला. ती रस्त्याची आरक्षणातली जागा असताना ती विकली म्हटल्यावरती महापालिकेने भरपाई द्यायचं तिथं काहीच काम नव्हतं. महापालिकेने एम I D सीच्या विरोधात आणि त्या दलालाच्या विरोधात गुन्हा दाखल करायला पाहिजे होता, पण तरी सुद्धा महापालिकेने सात कोटी रुपये भरपाई देऊन त्या सगळ्या कॉम्प्लेक्स पाडून त्यांचं पुनर्वसन एम I D सीमध्ये केलं. म्हणजे ही किती किती मोठी चूक आहे त्याचं हे उदाहरण. मूळ मुद्दा आपला सल्लागाराचा आहे.
म्हणजे सल्लागार त्याच्यावरती उधळपट्टी कशा प्रकारे चालती हे ज्यावेळेस महापालिकेमध्ये नगरसेवक होते त्यावेळेस सर्वसाधारण सभांमध्ये या संदर्भात माहिती मागितली जायची आणि कोणत्या प्रकल्पावरती किती सल्लागारावरती खर्च झाला, कोण सल्लागार आहे वगैरे वगैरे चर्चा व्हायची. साधारण दोन हजार सात पासून सल्लागार नियुक्तीचं एक फॅड निघालेलं आहे. त्यापूर्वी या शहरामध्ये वायसीएम सारखं मोठं हॉस्पिटल झालं. पिंपरीला रेल्वेचा जो ओव्हरब्रिज आहे सर्वात मोठा रेल्वे उड्डाणपूल, पिंपरीचा इंदिरा गांधी रेल्वे उड्डाणपूल, ते फार मोठं काम झालं. पिंपरी चिंचवड चिंचवडला प्राध्यापक रामकृष्ण मोरे प्रेक्षागृह झालं. मोठमोठी दोन चार हॉस्पिटल्स झाली. इतके मोठे प्रकल्प राबवले. अप्पूघरसारखा मोठा प्रकल्प राबवला. शे दीडशे उद्यानं बांधली. त्यावेळेस कुठेही सल्लागार नियुक्त हा प्रकार नव्हता. दोन हजार सात पासून हे फॅड सुरू झालं. त्याच्यानंतर दोन हजार तेराला या विषयावरती स्थायी समितीमध्ये चर्चा झाली. दोन हजार सात ते दोन हजार तेरा या दरम्यान जवळपास तेरा सत्तर कोटी रुपये नुसते सल्लागारावरती खर्च केले गेले. सत्तर कोटी रुपये. म्हणजे हा राजमार्ग कसा आहे की एखादं काम असेल तर त्या कामाच्या टक्केवारीचे जे काही आता सल्लागाराची फी द्यायची असते, ती सल्लागाराची फी तो सल्ला मुळात काय देतो, तर तो आराखडा कसा आहे त्या संदर्भातली कागदपत्र सगळी तपासणी करणं, त्या संदर्भातला पत्रव्यवहार पाहणं, ते काम योग्य अयोग्य, त्या संदर्भात आणखीन जागतिक पातळीवर काय सुरू आहे, घडामोडी सुरू आहेत, तंत्रज्ञान त्यातलं कोणतं वापरायला पाहिजे वगैरे वगैरे. प्रश्न असा आहे, सल्लागार नियुक्त करताना तुम्हाला हे कसं लक्षात येत नाही की महापालिकेमध्ये दीड आणि दोन लाख रुपये पगार घेणारे मोठमोठे स्थापत्य अभियंता आहेत. ते अभियंता काय करतात, त्यांचं काम काय आहे? जर ते असताना तुम्ही सल्लागार नियुक्त करता आणि एकेका सल्लागाराला त्या कामाच्या ठिकाणी जवळपास दोन टक्के तीन टक्के अशा प्रकारे शुल्क दिलं जातं. ते जर पाहिलं तुम्ही, त्याचे आकडे जर वाचले तर तुमचे डोळे फाटतील. मी तर सांगितलं दोन हजार सात ते तेरा जवळपास सत्तर कोटी रुपये खर्च झाल्याचं स्थायी समितीच्या बैठकीमध्ये त्यावेळी माया बारणे म्हणून त्यांनी प्रश्न विचारला होता. नवनाथ जगताप अध्यक्ष होते, त्यांनी प्रश्न विचारला. तर दोन हजार तेरा पासून तर आतापर्यंत पंचवीस पर्यंत हा आकडा जवळपास दोनशे ते अडीचशे कोटी रुपये सल्लागारावरती निव्वळ खर्च झाला. ही निव्वळ उधळपट्टी आहे मित्र, काही नाही याच्यामध्ये. हा निव्वळ भ्रष्टाचाराचा अत्यंत उत्तम नमुना आहे. हा फक्त पिंपरी चिंचवडला चाललाच असं नाही आहे. मुंबई महापालिकेमध्ये जवळजवळ सातशे ते आठशे कोटी रुपये खर्च झाले सल्लागारावरती. पुणे महापालिकेमध्ये सुद्धा साधारण अडीच तीनशे कोटी रुपये खर्च झाले सल्लागारावरती. नागपूरमध्ये सुद्धा तीनशे कोटीच्या आसपास तो आकडा आहे. हे सल्लागार नियुक्तीचं फॅड जे आहे हे दलालांसाठी आहे. जे राजकारणी आणि प्रशासन यांच्यामध्ये तो एखाद्या प्रकल्पातला पैसा कसा काढायचा, त्यातला थेट पैसा काढता येत नाही, म्हणून सल्लागार नियुक्त करायचा आणि सल्लागार नियुक्तीमधून ही दलाली घ्यायची आणि ती वाटून घ्यायची. हे काम सगळं त्यांच्याकडे. थोडक्यात भडवेगिरीचं काम हे सल्लागार करतात. अगदी स्पष्ट प्रखर शब्दात सांगायचं म्हटलं तर.
तुम्हाला मी याच्या संदर्भात सांगतो, ते सल्ला कशा कशाचा घेतात. एखादा रस्ता बांधायचा त्यासाठी सल्ला, शाळा इमारत बांधायची त्यासाठी सल्ला, अगदी गटार बांधायचं त्यासाठी सल्ला, पेविंग ब्लॉक बसवायचे त्याच्यासाठी सल्ला, अरे म्हणजे पाण्याची टाकी बांधायची त्यासाठी सल्ला. मग महापालिकेचे दीड दोनशे अभियंते आहेत, डिग्री होल्डर आहेत, हे काय कामाचे? त्यांचं काय काम आहे? उद्यान उद्यान बांधायचं, उद्यानासाठी कशाला सल्लागार पाहिजे? पण त्याच्यासाठी सुद्धा सल्लागार आहेत. म्हणजे सल्लागार नियुक्तीवरचे ते मी सहज त्याची डिटेल सगळे काढत बसलो, आतापर्यंतच्या बातम्या सगळ्या पाहिल्या तर ते म्हणजे फार भयंकर प्रकार आहे. महापालिकेने आतापर्यंत जे जे मोठे प्रकल्प राबवले म्हणजे J N R M Jawaharlal Nehru नागरी पुनर्निर्माण हा जो प्रकल्प राबवलेला दोन हजार चौदाच्या पूर्वीच्या काळातला, त्या अंतर्गत जे जे प्रकल्प राबवले, झोपडपट्टी पुनर्वसन असू द्या, पवना जलवाहिनी असू द्या किंवा अन्य कोणते मोठे मोठे प्रकल्प राबवले, त्या प्रत्येक प्रकल्पासाठी सल्लागार नियुक्त केलं होतं. त्याच्यानंतर वाटलं होतं भाजपने त्यांच्यावरती आरोप केले होते राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता असताना की सल्लागार नियुक्तीमध्ये यांचा डल्ला आहे, हे दरोडेखोरी आहे, ही चोरी आहे, याची गरज नाही. दोन हजार चौदा नंतर वाटलं होतं की भाजप तिथे महापालिकेत सत्तेवर आल्यावर ते तरी याचा सुधारणा करतील, हा निर्णय असा घेणार नाही, सल्लागार नियुक्तीचे नाहक निर्णय घेणार नाही. पण त्यांच्यापेक्षा दुप्पट भाजपच्या काळामध्ये सल्लागार नियुक्ती त्याच्यातून पैसे काढण्याचं काम झालेलं आहे. म्हणजे एक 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 त्यातले नमुने सांगितले तर तुमचे डोळे फाटतील. मी तुम्हाला फक्त त्यातले आकडेवारी वाचून दाखवतो. नदी सुधार प्रकल्प दोन अडीच हजार कोटीचा नदी सुधार प्रकल्प, तो प्रकल्प अंमलबजावणी होण्याच्या आधीच त्याच्यासाठी सल्लागार नेमले होते. पवना नदीचा अठरा किलोमीटरच्या कामासाठी दोन पॉईंट सत्तर कोटी रुपये, इंद्रायणीच्या सोळा किलोमीटर कामासाठी एक पॉईंट अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये. म्हणजे हे आधीच निर्णय झाले. थोडक्यामध्ये गंमत पहा, एक तुम्हाला सांगतो, बी आर टी टप्पा क्रमांक एक आणि दोन साठी सल्लागाराला किती पैसे दिले? पंधरा कोटी रुपये. झोपडपट्टी पुनर्वसन शहरामध्ये, मी हे तुम्हाला आठ दहा वर्षापूर्वीचे आकडे सांगतोय, मी आता जे लेटेस्ट आकडे माझ्याकडे नाही आहेत. झोपडपट्टी पुनर्वसनासाठी चौदा चोवीस कोटी रुपये. स्वस्त घरकुल योजना जी राबवली गेली, जिथे एकाच बिल्डिंगचं मॉडेल कॉपी पेस्ट सगळीकडे सगळ्या ठिकाणी होतं, साठ सत्तर इमारतींसाठी, त्याच्यासाठी पंधरा कोटी रुपये. विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढ यासाठी सल्लागार, त्यांना तीन कोटी रुपये. विद्यार्थी गुणवत्ता वाढीसाठी जर महापालिकेचे शिक्षक काही करत नसतील तर तिथे सुद्धा त्यांनी गुणवत्ता वाढीसाठी सल्लागार नेमला आणि तिथे तीन कोटी रुपये दिले. महापालिकेमध्ये दोन हजार चौदा नंतर नरेंद्र मोदी देशात पंतप्रधान झाले, त्यावेळेस भाजपची सत्ता आली. महापालिकेमध्ये नंतरच्या काळामध्ये स्मार्ट सिटीचा प्रोजेक्ट राबवला. त्या स्मार्ट सिटीचा जे सल्लागार जे नेमले, कुठलाही सल्ला दिला नाही त्यांनी. त्यांनी महापालिकेची प्रतिमा बिल्ड करण्याचं, म्हणजे त्याच्यामध्ये त्यांनी असं सिटी ट्रान्सफॉर्मेशन ऑफिस असं एक स्टँडर्ड नाव दिलं, शहर परिवर्तन कार्यालय, त्याला सी टी ओ म्हणतात.
त्यांचं काम काय की त्यांनी वेगवेगळे प्रोजेक्ट सादर करायचे, सादरीकरण थोडक्यात प्रेझेंटेशन, ते अगदी digital project presentation P P T करून बेसपैकी शहरातल्या मान्यवरांना बोलवायचं आणि आम्ही शहर कशा प्रकारे आता स्मार्ट सिटीमध्ये कसं कन्व्हर्ट करणार आहोत त्याचं सादरीकरण, त्याचा डाटा गोळा करणे आणि त्याच्यातला केंद्र आणि राज्य सरकारवरचा इंग्रजी पत्रव्यवहार. या कामासाठी दरवर्षी सात ते आठ कोटी रुपये एका संस्थेला, एका दैनिकाच्या सिस्टर कन्सर्नला अगदी त्यांना दिले गेले. जवळपास अठ्ठावीस कोटी रुपये खर्च झाले. कुठलाही काडीचाही सल्ला नाही, काय अजिबात सल्ला दिला नाही. नंतर आता गेल्या दहा दिवसापूर्वीचा एक निर्णय आहे, सिटी हब फॉर डेटा कम्युनिकेशनसाठी महापालिका आयुक्तांनी एका संस्थेची नियुक्ती केली, त्याचं नाव आहे फॉक्सबेरी टेक्नॉलॉजीज. वीस कोटी रुपये. सगळा डेटा कलेक्शन करायचं आणि त्या संदर्भातलं कम्युनिकेशन, हा एवढंच काम त्यांच्यासाठी, तर वीस कोटी रुपये. म्हणजे काय तर कसं आहे, आता प्रशासकीय राजवटीमध्ये त्यांना जाब विचारणार कोणीही नसल्यामुळे ना आमदार खासदारांना ह्यातलं काही कळतंय. पिंपरी चिंचवडचं हे दुर्दैव आहे की या विषयावरती ते जाब सुद्धा विचारत नाहीयेत. म्हणजे हे तुम्हाला एक एक मी सल्लागाराचे हे उदाहरण. आणि गमतीचा भाग असा आहे, आता हा जो निर्णय घेतला की वीस कोटी रुपये फॉक्सबेरी टेक्नॉलॉजीसला देणार आहे, त्यांचे जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांना जवळपास दोन अडीच लाख रुपये पगार महापालिका देणार आहे. गमतीचा भाग आहे. आणि यापूर्वी सुद्धा पॅलेडियम म्हणून एक संस्था होती, तिला महापालिका दरवर्षी सात कोटी रुपये देत होती. जवळपास चार वर्ष सलग अठ्ठावीस कोटी रुपये माझ्या माहितीप्रमाणे दिलेले आहेत. सल्ला कुठलाही नाहीये. त्यांनाही कार्यालय असतात, त्यांच्याकडे जे चार पाच कर्मचारी आहेत त्यांनाही दोन अडीच लाख रुपये पगार महापालिका देते. सल्लागारावरती होणारी ही सगळी उधळपट्टी म्हणजे कशा प्रकारे किती भयंकर आहे हे सगळं प्रकरण, हे तुमच्या लक्षात यावं म्हणून मी खास सल्लागार सल्लागाराच्या मार्फत किती लूट होती ते तुम्हाला आज फक्त हे केलं. उदाहरण फक्त एकच आहे की महापालिकेचं काम पूर्ण झालं असताना तुम्ही सल्लागार नेमता, हा सरळ सरळ भ्रष्टाचार आहे. याला काहीच म्हणजे ह्याच्यात हे सांगायचे म्हणजे अगदी आंधळा माणूस सुद्धा सांगेल, याच्यामध्ये एका चौथीतलं पोरगं सांगेल, शंभर पोरगं सांगेल की हे किती भ्रष्टाचाराचं उघड उघड स्वरूप आहे. प्रश्न असा आहे, या शहरातले आर टी आय कार्यकर्ते, माजी नगरसेवक, ज्यांना जे टॅक्सपेयर आहेत त्यांना आपल्या पैशाची उधळपट्टी होते हे दिसत असूनही ते काही विचारत नाही. त्यांनी आता एक काम करायला पाहिजे, आतापर्यंत सल्लागारावरती किती खर्च झाला, कोणकोणत्या प्रकल्पासाठी कोण सल्लागार, खर्च किती, याची आकडेवारी मागितली पाहिजे. त्यांनी नेमका दिल सल्ला दिला काय, या संदर्भात माहिती अधिकाराखाली तुम्ही माहिती मागवा, त्यांची पळापळ होईल. कारण ह्या मंडळींनी सल्ले काही दिलेच नाहीयेत. नदी सुधार प्रकल्प आता मुळा नदीवरती जे सुधार प्रकल्प राबवत आहेत ज्याच्यामध्ये स्थापत्यविषयक कामं आहेत, अडीच तीनशे कोटीची कामं आहेत, त्यांनी सल्लागार कंपनी नियुक्ती केली, परंतु तिथे कोणाशी चर्चा केली नाही, काय नाही काय नाही. तर त्या सल्लागार कंपनीने काय केलं, काम सुरू झाल्यानंतर महिनाभराने शहरातील काही मान्यवरांना, नागरिकांना बोलवलं की तुमच्या सूचना काय आहेत त्या मला सांगा सुधार प्रकल्पाविषयी. अरे हे सरळ सरळ फ्रॉड आहे, सरळ फ्रॉड आहे हा. म्हणजे थोडक्यामध्ये दलालीचं, ज्याला आपण लायझनिंग म्हणतो, मंत्रालयात एखादं काम करायचं असेल तर मधले जे दलाल असतात त्या दलालीचं काम, दलालांचं काम हे सल्लागार करतात. हे कोणता तज्ज्ञ सल्ला असा याच्यातला भाग नाहीये. म्हणून ह्या सल्लागारावरती झालेल्या खर्चाचं ऑडिट व्हायला पाहिजे, याची चौकशी सखोल व्हायला पाहिजे. शहरातील जे जे कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते आहेत, ज्यांना या शहराविषयी आपुलकी आहे, ज्यांना चाड आहे की आपला हो खर्च होणारा पैसा हा नाहक ही उधळपट्टी आहे, याचा कुठंतरी जाब विचारला पाहिजे. त्यांनी किमान या विषयावर तरी महापालिका प्रशासनाला जाब विचारला पाहिजे. नगरसेवक सध्या अस्तित्वात कोणीच नाहीये, ते विचारतही नाहीये. अनेक कार्यकर्त्यांना नगरसेवक व्हायचे, ज्यांना ज्यांना नगरसेवक व्हायचे आहे ना त्या कार्यकर्त्यांनी एक पत्र आयुक्तांना द्यावं आणि सल्लागारावरती खर्च किती झाला या संदर्भामध्ये तपशीलवार माहिती मागावी. नक्कीच मला वाटतं त्याच्यातून त्यांना शहाणपण येईल, प्रशासनावरती एक वचक निर्माण होईल. यापुढच्या काळामध्ये कदाचित अशा प्रकारची सल्लागारावरची उधळपट्टी थांबेल सुद्धा. तूर्त इतकंच आहे, फक्त काम पूर्ण झाल्यानंतर सल्लागार नेमला का, कशासाठी, हे आयुक्तांना विचारायला पाहिजे. म्हणून आजचा हा व्हिडिओचा प्रपंच केलेला आहे. तुम्ही जोपर्यंत विचारत नाही, जाब विचारत नाही, बोलत नाहीत, तोपर्यंत ही उधळपट्टी, ही लूट अशीच चालू राहणार आहे. म्हणून जाब विचारा, ही लूट थांबवा. धन्यवाद.